नमस्कार, मी Doctor Anita Vinay Nagle, Ayurvedic Kitchen Remedies या माझ्या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सद्गुरू श्री ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी अनेक रोगांवर सिद्ध औषधे सांगितली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण फ्ल्यूचा ताप आणि बारीक ताप वारंवार येणे या दोन प्रकारच्या तापांवर श्री सद्गुरूंनी सांगितलेली सिद्ध औषधे पाहूयात. फ्ल्यूचा ताप येत असेल तर तुळस 4 काड्या पानांसकट घेऊन अर्धा चमचा सुंठीची पूड, 2 चमचे बडीशेप आणि 4 गवत गवती चहा यांचा काढा करावा. उकळून काढा अर्धा करावा. त्याची वाफ घ्यावी. अर्धा कप काढा व अर्धा कप दूध साखर घालून दिवसातून 3 ते 4 वेळा हा काढा घ्यावा. बारीक ताप वारंवार येत असेल तर काडे चिरायताच्या 4 काड्या रात्री कपभर पाण्यात भिजत टाकाव्या. सकाळी जेवायला बसण्याच्या वेळी ते पाणी पिऊन पहिला घास घ्यावा. तसेच मुदतीच्या तापामध्ये दिवसातून 2 वेळा 1-1 कप भाताची पेज द्यायला हरकत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.